महावितरणच्या ट्रान्सफॉर्मरमधून तांब्याची कॉईल चोरणारी आंतरराज्य चोरट्यांच्या टोळीला अवघ्या काही तासात येवला तालुका पोलिसांनी जेरबंद करत त्यांच्याकडून सुमारे एक लाख अडुसष्ट हजार रुपयांचा चोरीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे येवल्यातील रिलायन्स जिओ टॉवर जवळून महावितरणच्या ट्रान्सफॉर्मर मधून तांब्याची कॉईल चोरीला गेल्याची घटना घडली या प्रकरणी येवला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला यावेळी पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवत कासारखेडे शिवारातून या टोळीला ताब्यात घेत त्यांच्याकडून मुद्देमालाचा हस्तगत केला आहे दिनांक अठरा आठ आट दोन हजार पंचवीस रोजी येवला तालुक्यातील कासारखेडे शिवारात येथे महावीज महावितरण कंपनीचे ट्रान्सफॉर्मर काही अज्ञात चोरट्यांनी ते, फोडून त्यातील कॉपरची वायर चोरून नेली होती त्या अनुषंगाने तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपींचा शोध घेतला असता त्यामध्ये पर प्रांतीय राजस्थान येथील चार आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून चोरीस गेलेले कॉपर तसेच दोन मोटरसायकल आणि जे साहित्य आहे ते, ते सर्व हस्तगत एकूण एक लाख अडुसठ हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे त्यामध्ये आरोपींना कोर्टात हजर केला असता कोर्टाने एक दिवस पी सी दिलेला असून अधिकचा तपास येवला तालुका पोलीस स्टेशन करत आहेत सदर कारवाई ही माननीय एस पी सर मान्य ॲडिशनल एस पी सर तसेच एस श्री बाजीराव महाजन सर यांच्या मार्गदर्शनाखाली करतात